नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एक ऑगस्ट सकाळचे साधारणतः सव्वा नऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. मान्सूनचा आस असल्याचा पट्टा हा उत्तर भारताकडे हिमालयाच्या पायथ्याच्या जवळपास पोचू लागला आहे आणि त्याच्या आसपास चक्राकार वारेसुद्धा पाहायला मिळत आहेत आणि तिकडेच पावसाचे ढग हे विशेष करून राहतील. राज्यात जर आपण पाहिलं जवळून तर आता सूर्यप्रकाश वाढू लागलेला आहे, तरी कोकण घाट आणि मध्य महाराष्ट्र पश्चिम भागात हलक्या पाऊस देणारे ढग दिसत आहेत. गडचिरोलीच्या काही भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस देणारे ढग आहेत. बाकी मराठवाडा विभाग, पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्राचे पूर्व भाग विशेष मोठे ढगाळ वातावरण नाही आहे आणि विशेष पावसाचा अंदाज नाही. इथे चोवीस तासात जर विचार करायला गेलो तर भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम किंवा हलक्या सरी होतील. नागपूर घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाटाच्या आसपास आणि त्याला लागून असलेले कोकणातील भाग मध्यम किंवा हलक्या सरी होतील आणि कोकणात हलक्या सरी, मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या सरी आणि तिथून पूर्वेकडे गेलात अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, सांगली, धाराशिव, बीड, जालना, बुलढाणा, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर हा जो मोठा भाग आहे या ठिकाणी विशेष मोठा पाऊस होण्याची शक्यता नाही. हा एखाद्या ठिकाणी थोडंसं ढगाळ वातावरण तयार झालं तर एकदम हलक्या सरी होऊ शकतात, मात्र मोठ्या पावसाची शक्यता नाही आहे. काल आपण जो ऑगस्ट सप्टेंबरचा अंदाज आलेला आहे तो सुद्धा दिलेला आहे, तर तो व्हिडिओचा नक्की पाहून घ्या. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.